नऊ दुने अठरा, दीडशे रुपयात करणार का?
एकशे अस्सी रुपये एकशे अस्सी रुपये एकशे साठ रुपये जाऊ.
दीडशे दीडशे दीडशेत करून टाक. तर आलोय ब्रेक टेस्टिंगच्या ट्रॅकवरती, हे दिसत असेल.
काय करतो माहिती आहे का, आता ब- ह्याची ब्रेक टेस्ट राहिलेली, मग तिकडून येईल ना तेव्हा बघू, आले करू. काय नाही, गाडी पास होईल. हा मग आता ते.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय आणि चॅनलवरती सर्वांचं स्वागत. तर मागच्या ब्लॉगमध्ये म्हणल्याप्रमाणे आपण आज आपल्या एकोणीस चौतीसच्या पासिंगच्या अगोदरचे जे काही काम केले जाते ते तुम्हाला दाखवणार आहे. रणजित भाई हमारे चाक खोलतायत, तर बघूया आपल्या ब्रेकचे लायनर क्या काय कंडिशनमध्ये सध्या, कारण साडेसहा हजाराचं आपण रनिंग केलं आहे, त्याच्या अगोदर आपण एकदा ब्रेक चेक केले होते. तर आता बघूया काय सध्याची कंडिशन. आपले लायनर लायनर पण ॲक्च्युली नवेच आहेत, फक्त ही जी डस्ट आहे तर ती डस्ट क्लीन करावी लागेल आणि एक दोन थ्रेड चढवावे लागतील. बघू शकता एक चाक कंप्लीट झालंय आणि हा जो दुसरा सिलेंडर आहे सेकंड चाकाचा ऑप्शन, तर हा लीक झालाय. आता हा खोललाय आपण, तर आपल्याला हा सिलेंडर बदलावा लागेल. बाकी लायनरची कंडिशन वगैरे नवीच आहे. तर चला आता हा सिलेंडर आणावा लागेल आणि हे चेंज करून घ्यावं लागेल. त्याचबरोबर कॅरेज काढायचे हे आणि पुढच्या लाईट पण काढायच्यात या एल ई डी. तर हा लुक आत्ताच आहे, नंतर काढल्यानंतर एक लुक दाखवतो. तर आणलाय मित्रांनो ब्रेक सिलेंडर जो आपला खराब झालाय, बघू शकता हा. आणि हा आहे नवीन ब्रेक सिलेंडर टी व्ही एसचा, जो बसतो सातशे ब्याण्णव रुपयाला, डिस्काउंट करून सातशे रुपये सिलेंडर बदलू आणि लायनर क्लीन करून एक एक दोन दोन थ्रेड चढून पॅक करून घेऊया. तर चला भेटूया आता चाक पॅक केल्यानंतर. हे असे ब्रेक थ्रेड चेंज करावे लागतात, दोन थ्रेड चेक कर, दोन थ्रेड चढवले वगैरे क्लीन करून घेऊया. मोहम्मद मिस्त्री गेले घरी, ॲक्च्युली रमजान चालू आहे त्यामुळे रोजा सोडायच्या वेळेस ते जातात. लाईट वर्किंग आहेत सगळ्या. रिव्हर्स डाल, रिव्हर्स रिव्हर्स ओके. हा पण इंडिकेटर चालू आहे, पुढचं चालू आहे, दोन्ही चालू आहेत, हा पण चालू आहे. Light light okay, upper dipper okay.
तर चला, लाईट वगैरे सगळं ओके, हॉर्न, हँडब्रेक, वायफर सगळं चाल डन. फायबरचा झेंडा एक बसवलाय आणि आता लुक बघू शकताय एकोणीस चौतीसचा. गॅरेज काढलंय, हा झेंडा टाकलाय. लाईट आपण उद्या काढू सकाळी, ते तुम्हाला दाखवून देतो. आणि भेटूया पासिंगच्या वेळेस डायरेक्ट. आता पूजा झाली आहे आणि आपण आता निघालोय आरटीओ ला. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, जय शिवराय आणि चॅनलवरती सर्वांचं स्वागत. आज आपल्या गाडीची पासिंग आहे आणि सकाळ सकाळी तात्यांशी बोलणं झालंय, तर आपल्याला डायरेक्टली आरटीओ ला बोलवलंय एक नंबर ट्रॅक वरती. तर जरा पोहोचूया आणि पूर्ण प्रोसेस तुम्हाला आज आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून दाखवून देतो. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि कमेंट्स नक्कीच करा. तर चला मित्रांनो, पोहोचूया डायरेक्ट आरटीओ ला. मित्रांनो, आपल्या पुढे जो ट्रक चाललाय हा टाटाचा ट्रेलर सीएनजी आहे. बघू शकता किती मोठा ट्रक आहे सीएनजी वरती. आणि समोरच आरटीओ चे ट्रॅक आहेत, तर आपल्याला एक नंबर ट्रॅकला जायचंय. आरटीओच्या समोर न्यूटन मारून यावं लागेल. तर हे आहे आरटीओचं ऑफिस, प्रादेशिक परिवहन कार्यालय, पिंपरी चिंचवड. तर चला युटर्न मारून येऊया. तर लुक बघू शकताय आपण, एल ई डी काढलेले आहेत, त्याचबरोबर गॅरेज पण काढलेलं आहे. बाकी लाइटिंग वर्किंग कंडिशन मध्ये आणि ट्रायंगल ऍड केलेलं आहे, रिफ्लेक्टर. तर असं आहे. अजून थोडं रेडियम करावं लागेल ज्या ज्या ठिकाणी नाहीये. तरी साईड पट्टी राहिलेली आहे, या साईडने पण तसंच सेम. इकडली पण साईड पट्टी आपण काढलेली आहे, एक आहे पुढची बाकी आहे. तर ही लावून पण करायचंय. पण तात्या आल्यानंतर त्यांना फोन केला होता, तर ते बोलले मी येतोय थोड्या वेळात, तोपर्यंत थांब, काही करू नको, म्हणून थांबलोय. तर आपले तात्या खात्रीशीर काम करून देतात, म्हणून आपणच त्यांच्याकडे दरवेळेस पासिंग करून घेत असतो. भरपूर असे एजंट असतात, वेगवेगळे रेट्स असतात, तर तात्यांचे रेट रिझनेबल आहेत. आल्यानंतर तुम्हाला भेट घालून देतो. आरटीओ ची कोणतीही कामं असू द्या त्यांच्याकडून करू शकता पिंपरी चिंचवड आरटीओ मध्ये. मग किती झालं तुझं?
वही तो जोड़ रहा हूँ मैं.
नऊ दुने अठरा, दीडशे रुपयात करणार का?
एकशे अस्सी रुपये, एकशे अस्सी रुपये, एकशे साठ रुपये जाऊ.
दीडशे दीडशे दीडशेत करून टाक. बार्गेन करून व्यवस्थित रेटमध्ये करू शकताय. आणि हे दोन नंबर टाकायचे, कारण हा नंबर ऑलरेडी आहे, व्यवस्थित आहे, त्यामुळे तो काय बदलायचा नाही आहे. तर इथं तुम्हाला सांगितलं जातं हे चेंज करा, ते चेंज करा, पण जेवढं गरजेचं आहे तेवढंच करत चला. आणि त्याचबरोबर इथं तुम्हाला रेडियमसाठी किंवा नंबर प्लेटसाठी असे भरपूर आहेत कार्यकर्ते जे त्यांचा व्यवसाय आहे, पण काही पण रमसम अमाऊंट सांगितले जाते आणि त्यानुसार पैसे मागितले जातात. तर आपल्याला जेवढं गरजेचं आहे तेवढंच रेडियम लावत जा किंवा नंबर प्लेट गरजेचे असतील तरच ॲड करत चला. जर बाकी ओके असतील तर चेंज करण्याची गरज नसते, उगाच पैसे घालवण्याचं कारण नाही. आपण पाहिलं असेल दोनच नंबर प्लेट लावलेले आहेत, म्हणजे प्रिंट करून घेतलेत, शंभर रुपये घेतले, पन्नास रुपये पर नंबर प्लेटच्या हिशोबाने. आणि जेवढं पाच मीटर रेडियम लावायचे गरजेचं होतं, पाच इकडून मीटर, पाच तिकडून मीटर, तर तेवढंच चेंज केलेलं आहे. आणि ब्लॅक अँड व्हाईटचं रिफ्लेक्टर ते लावून घेतलेलं आहे. तर बाकी काही प्रोसेस नाही आहे, सिम्पल प्रोसेस आहे. तर आलोय ब्रेक टेस्टिंगच्या ट्रॅकवरती, हे दिसत असेल. झालंय ब्रेक टेस्टिंग आणि निघालोय पुढे. तर आता डायरेक्ट लाईट वगैरे चेक करतात, तिकडे जाऊया. ही ब्रेक टेस्टिंगची लाईन आहे आणि आपल्याला जायचं आता सरळ. तर पोचलोय ह्या ठिकाणी जिथे लाईट्स, त्यानंतर हॉर्न, वायफर हे सगळं टेस्ट केलं जातं. आणि हे ब्रेक टेस्टिंगची सिग्नेचर. ब्रेक टेस्टिंगला व्हिडिओ काढता येत नाहीये, कारण आपण गाडीमध्ये एकटे असल्यामुळे ते शूट करता आलं नाही. पण ते ट्रॅकपर्यंत तुम्हाला पोहोचवलं जिथून ब्रेक टेस्ट होते. साहेब बसतात, साहेब गाडी ढाळाने खाली घेऊन जातात, ब्रेक टेस्ट करतात. तर इथं काही खायला भेटत नाही, त्यामुळं हे भाऊने वडापाव घेऊन आला होता, तर दोन वडापाव खाऊया. तर मस्त असं वडापाव खाऊन बसलो होतो. अजून आपल्याकडे भरपूर असा टाइम आहे आज, कारण ब्रेक टेस्टिंग झाल्यानंतर लाईट वगैरे टेस्टिंगला थोडा टाइम जातो, म्हणून रिलॅक्सच बसलोय. नाश्ता केला, वडापाव तर पाहिला असेलच, झणझणीत होता, भारी वाटलं. थोडे पोटात भर पडली, भर पडली म्हणून थोडं बोलावंसं वाटलं. तर विषय असा की प्रत्येकाच्या लाईफमध्ये खूप छान असे मित्र असतात.
ज्यांच्याबरोबर तुम्ही उठणं बसणं किंवा जी दिनचर्या तुमची त्यांच्याबरोबर जाते, तर दिनचर्या तुमची त्यांच्याबरोबर जात असते. आणि कधी कधी अचानक असं होतं की ते व्यक्ती तुम्हाला इग्नोर करायला सुरुवात करतात किंवा तुमच्याबरोबरचे संबंध तोडण्याचा प्रयत्न करतात, बोलणं टाळतात, तुमच्यासाठी दरवाजे बंद केले जातात. तर असं प्रत्येकाबरोबर घडत असेल तर त्यातलाच एक अनुभव. जर तुमच्यासाठी एखादा दरवाजा बंद झाला असेल तर एक लक्षात ठेवा, तुमच्या मनात जर पाप नसेल तर तुम्हाला त्याच्या बदल्यात दहा दरवाजे नक्कीच खोलले जातात आणि दहा नवीन गोष्टी तुम्ही शिकू शकता. तर ही गोष्ट खरी आहे मित्रांनो. एका ठिकाणी जर तुम्हाला थांबून राहण्यापेक्षा मार्ग भरपूर आहेत, शोधण्याचा प्रयत्न करा आणि लवकर सावध व्हा. असं जर तुमच्या लाईफमध्ये जरी घडलं असेल तर तर अशांसाठी फक्त एकच, तुम्ही आमचे दरवाजे बंद केलेत, तुमचेही मनापासून आभार, कारण आमच्या मनात पाप नाही, आमच्यासाठी दहा दरवाजे नक्कीच खोलले जातील. आणि तुमच्याबरोबरचा आदर म्हणजे तुमच्याबद्दलचा आदर प्रेम हे कमी नाही होणार. फक्त एक खंत अशी वाटते की आपण कधीच म्हणजे एखाद्या विषयी वाईट बोलण्याचा किंवा वाईट चिंतण्याचा प्रयत्न नव्हता केला. जाऊ द्या, जे विषय आहेत ते सोडून देऊया, ते मार्ग मोकळे करून घ्यायचे. तर साहेब आले आहेत पुढे आणि आपले आता लाईट वगैरे टेस्टिंग केले जातील. तर चला पुढे जाऊया, बाकी सगळी प्रोसेस तुम्हाला दाखवून देतो. समोरच जी रिक्षाच्या पुढे ब्लॅक कलरची गाडी दिसतीये तर ती साहेबांची गाडी आहे आणि आता चेकिंगचे काम सुरू झालेले आहेत. तर आपल्या पुढच्या गाड्यांचे आता टेस्टिंग चालू आहे, त्यानंतर आपला नंबर असं चेक करून मग साहेब सही करतात. तर ही असते प्रोसेस. आता रिक्षाचा नंबर आहे आणि त्यानंतर आपला लाईट रिफ्लेक्टर वगैरे सगळं चेक केलं जातंय. बरोबर आहे ना सर? परत सांगू? हा हा, हे काय सर, फडकत घे. बघू शकताय डबल टेस्टिंग झालेली आहे. आता पुढे लाईटची टेस्टिंग आहे, टोटल लाईट चेक केल्या जातील. पॅगोचा नंबर आहे, पॅगोची टेस्टिंग बघू शकताय काय काय चेक केलं जातं ते. त्याच्यानंतर आपलाच झाली आहे मित्रांनो पासिंग कम्प्लीट. आणि इथं बघू शकताय साईडला समोरच दिसत असेल तर इथं टेस्टिंग केलं जातं. हे बघा साहेब टेस्टिंग करतायत, तर अशी असते टेस्टिंग. आणि ह्या आहेत लाईनच्या गाड्या. तर आपला पेपर झालाय कम्प्लीट, टोटल सिग्नेचर. आणि ही आहे लाईन एक नंबरची. तर चला पेपर द्यायला जाऊया आता आपण तात्यांकडे. आपली पासिंग झाली आहे डन. तर तात्या पण आपल्याला इथंच भेटलेत, समोरच उभे आहेत, ती त्यांची गाडी.
माहिती आहे का आता ह्याची ब्रेक टेस्ट राहिलेली, मग तिकडून येईल ना तेव्हा बघू, आलं करू. काय नाही, गाडी पास होईल.
हा मग काय तात काय. ते माझे मी सॉफ्टवेअर मारल्यामुळं नंबर गेला.
दोन हजार पाठवले,
हॅलो, हां
दोन पाठवले तर दोन, एक नाही दोन पाठवले.
मला एक मिनिट. आलेली गाडी बघ सगळ्यात मागं एक नंबरला.
हां मला वाटतं हजार
हां
हॅलो,
पाठवले काय,
हां बरं, ये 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 ये.
जय श्री
दोन पाठवलेले आहेत.
किती तारखेला पाठवले मला कळेल लगेच.
आर टी ओ ऑफिसला
फोनपे गुगल पे.
फोन पे
मोठा टेम्पो पासिंग आहे ना,
तारीख आहे
एम एच चौदा, एम एच चौदा.
अठरा मार्च दोन हजार चोवीस.
हां हां
चालेल,
किती पाठवा <laughs>
हां नाही करायचं असलं करा ना रूम खाली, तसं काही नाही.
आता अठराशेच पाठव ना मग.
तर आमचे तात्या आणि पिंपरी चिंचवड आर टी ओला तुमची खात्रीशीर कामे करून देतील.
किती?
तर काय काम असेल तर नक्कीच सांगा आणि भेटा येऊन, तात्या आपले व्यवस्थित कामं करतात. तर चला जाऊया आपला पुढं.
हां बोल ना.
दिलेत मित्रांनो पेपर तात्यांकडे आणि आपली आर टी ओची पासिंग आज कंप्लीट झालेली आहे. तर आपण आता इथून पुढे बुकिंग घेऊ शकतो कुठल्याही लांबच्या, फक्त एक दोन तीन दिवस अजून टाइम आहे. आणि त्या अगोदर तुम्हाला एकदा प्रोसेस पूर्ण समजून सांगतो. तर आर टी ओची प्रोसेस अशी असते की तुम्हाला ज्यावेळेस फिटनेस एक्सपायर होत असेल त्याच्या आधी आठ ते पंधरा दिवस तुम्ही तुमच्या एजंटला संपर्क साधत जा आणि त्यांच्याकडे पेपर देत जा, जेणेकरून तुमची डेट जी आहे ती संपल्यानंतर लवकरात लवकर भेटेल. आणि फर्स्ट तर आपण ब्रेक वगैरे सगळं चेक करून घ्या, लाईट वगैरे किंवा रेडियमची कामं ते तुम्हाला इथे पण भेटतात, तर इथे करा, इथे पण करू शकताय. तर पहिले आपले ब्रेक टेस्ट होते, हँडब्रेक चेक केला जातो आणि ब्रेक टेस्ट झाल्यानंतर आपले रेडियम वगैरे चेक केले जातात आणि त्याच्यानंतर आपल्या लाईट्स वगैरे चेक केले जातात. तर छोटी प्रोसेस असते, जास्त काही लेंदी नाही आहे. एक दोन तीन दिवसात तुम्हाला परत तुमचे पेपर भेटले जातात. आणि आपले काम तात्या करतात, तर त्यांनी आपल्याकडून अडतीसशे रुपये चार्जेस घेतलेत. आणि त्याचबरोबर आपण दोन नेम प्लेट चेंज केल्या त्याचे शंभर आणि रेडियमची ब्लॅक अँड व्हाईट पट्टी मारली त्याचे दीडशे रुपये, असं चार हजाराच्या आतमध्येच आपला टोटल खर्च झालेला आहे. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Take care.